नाळ-2 या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट बालकलाकार म्हणून भारताचे राष्ट्रपती महामहिम आदरणीय द्रौपदी मुर्मू यांनी गौरविलेले, भारतातील अगदी लहान वयातच राष्ट्रपती पुरस्कार मिळालेली नाळ-2 पुन्हा एकदा छत्रपती शिवाजीराजे भोसले बोलतोय. आतली बातमी फुटली, फरार इत्यादी अनेक चित्रपटात लहान वयातच आपल्या अभिनयाची छाप सोडून भारताची शान झालेली अभिनेत्री कुमारी त्रिशा ठोसर यांनी सहपरिवार आज सोलापुरातील श्री व्यंकटेश श्रीनिवास जिल्ला पंतुलू यांच्या घरी सदिच्छा भेट दिली होती. त्यावेळी जिल्हा पंतुलू परिवाराच्या वतीनं अखिल भारत पद्मशाली पुरोहित संघमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री वेणुगोपाल जिल्हा पंतुलू व श्रीनिवास जिल्हा पंतुलू यांनी त्यांचे सत्कार करून स्वागत केले. तसेच त्यांना अभिनय क्षेत्रात उत्तुंग शिखरावर आरूढ होऊन तिची मनोकामना पूर्ण होण्यासाठी ऋग्वेदाशीर्वचन करण्यात आले. यावेळी त्यांना बघण्यासाठी गर्दी झाली होती. तसेच यावेळी पत्रकार सौ अश्विनी तळवळकर यांनी कुमारी त्रिशा ठोसर यांची मुलाखत घेतली. मुलाखतीत त्यांनी आपल्या यशाचे रहस्य, लहान वयातच अभिनयाचे धडे कसे घेतले, राष्ट्रपती पुरस्कारापर्यंतचा प्रवास इत्यादी विषयांवर दिलखुलास दाद दिली. तसेच न्यू पाच्छापेठ येथील प्रसिद्ध पंचमुखी हनुमान मंदिरात दर्शन घेतले असता मंदिराचे प्रमुख ट्रस्टी सत्यनारायण गुर्रम यांनी त्यांना सोलापुरी चादर व चादर जॅकेट भेट देऊन सन्मान केले. तसेच आलेल्या रसिक प्रेक्षकांना चित्रपटातील काही डायलॉग्स म्हणून दाखवून खुश केले. जाता जाता सोलापूरकरांचे आभार मानून आशीर्वाद घेतले. त्यावेळी श्री व्यंकटेश श्रीनिवास जिल्हा पंतुलू यांनी त्यांना आमंत्रित केल्याबद्दल त्यांचे त्रिशा ठोसर यांनी विशेष आभार मानले.
मी पुरुषोत्तम जोशी, ही माझी नात त्रिशा ठोसर, ही आज आत्ता 6.5 वर्षाची आहे आणि हिला पहिला सिनेमा नाळ-2 म्हणून आला होता नागराज मंजुळे यांचा. त्याच्यासाठी तिला महाराष्ट्र सरकारचा पुरस्कार मिळाला आहे, फिल्मफेअर अवॉर्ड मिळाला आहे, झी गौरव पुरस्कार मिळाला आहे, त्याच्यानंतर इंटरनॅशनल अवॉर्ड मिळालं आहे बुलबुल म्हणून गोव्यामध्ये. आणि आत्ता परवाच राष्ट्रपती मुर्मू, आपल्या महामहिम राष्ट्रपती मुर्मू त्यांच्या हस्ते हिला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. ती भारतातली सर्वात लहान नॅशनल अवॉर्ड घेणारी पहिली ठरली आहे. 71 वर्ष आजपर्यंत झाले बक्षीस देता देता नॅशनल अवॉर्डचा, आणि महाराष्ट्र सरकारचा 61 वर्ष झाले. दोन्हीमध्ये ती यंगेस्ट आहे. तिला कमल हसनचा फोन आला होता आदर्श आशीर्वाद म्हणून. तिने कमल हसनचा रेकॉर्ड तोडल्यामुळे कमल हसननी तिला त्यांना आनंद झाला. ते म्हटले, माझा रेकॉर्ड तू तोडलीस, तुला आयुष्यामध्ये कुठलीही मदत लागली तर मला सोडून कुणाला विचारू नको. तुला डान्स शिकायचा आहे, काहीही लागलं आयुष्यामध्ये इंडस्ट्रीमध्ये तर मी तुला मदत करायला तयार आहे. आणि त्यांनी हेही सांगितलं की ज्यावेळेस तिला अवॉर्ड मिळाला त्यावेळेसपासून त्यांनी कमल हसन सरांनी सगळ्यांना सांगायला सुरुवात केली, तमिळ आणि मलयाळम इंडस्ट्रीमध्ये सांगायला सुरुवात केली की ही अशी अशी अवॉर्ड विनर आहे, तिला खूप सहकार्य करा. आणि त्यांनी एवढं पण ॲश्युरन्स दिलं की पुढच्या फ्युचरमध्ये जे काय सिनेमा येतील ते तिच्यासाठी त्यांनी फोन आले तर अटेंड करा, असं त्यांचं म्हणणं ठरलं. पण हिचा हा चौथा सिनेमा आहे. पहिला नाळ-2, दुसरा आतली बातमी फुटली, तिसरा थायलंडला शूट झाला होता नवाजुद्दीन सिद्दीकी सरांबरोबर, चौथा पुन्हा शिवाजीराजे भोसले जो महेश मांजरेकर सरांनी शूट केला, तो 31 तारखेला रिलीज झाला आहे. तो अटलांटा, कॅनडा, लंडन सगळीकडे आता प्रदर्शित होतो आहे आणि भारतामध्ये चांगला रेस्पॉन्स मिळाला आहे. शेतकऱ्यांवरती अवलंबून आहे, शेतकऱ्यांची व्यथा काय आहे ते त्याच्यात दर्शवलं आहे. आणि मांजरेकर सरांनी तिला पहिल्यांदाच बघितल्यानंतर तिला सिलेक्ट केलं आणि घरी बोलवून तिला जेवायला बोलवून आशीर्वाद देऊन ज्यावेळेस त्यांनी नाळ बघितलं, आम्हाला काही बॅकग्राऊंड नव्हतं कुठलं इंडस्ट्रीचं, तरी पण त्यांनी ते हेरलं आणि ते सांगितलं होतं त्यांनी की हिला जर पुढं आयुष्यामध्ये कधी अवॉर्ड, म्हणजे 2023 13 का 14 तारखेला त्यांचा व्हायरल झाला होता मांजरेकर सरांचा, की हिला भविष्यात कधी अवॉर्ड मिळालं तर तिला चाइल्ड ॲक्टर म्हणून देऊ नका, ॲक्ट्रेस म्हणून द्या, शेवटी ॲक्टर ॲक्टर असतो, चाइल्ड असं काही नसतं, असं त्यांचं हे होतं. आणि त्यांची सरस्वती त्यांच्या जिभेवरती आहे आणि ते खरं ठरलं. त्यांच्या सगळ्या अवॉर्डमध्ये फंक्शनमध्ये ही असायची.